असे वाटते शिंदेच्या शिवसेनेचे प्रमुख होणार अरे मूर्खांनो मला जर व्हायचं असतं तेव्हाच नसतो झालो या माझ्या घरी इथे जवळपास बत्तीस आमदार सहा सात खासदार आपण एकत्र बाहेर पडू आणि काय मग नंतर माझा महाराष्ट्र दौरा सुरू झाला तोपर्यंत इकडे सगळी काहीतरी बांधणी सुरू होती मिया है वाटले मी आता काही नावं नाही घेत कोणाची आणि ह्या वाटलं मी काँग्रेसमध्ये ज्याला सत्ता होती त्यांची जॉईंट होणार बाकीच्यांसारखा मी त्याला पहिल्यांदाच सांगितलं म्हटलं मला पक्ष फोडून कुठचीही गोष्ट करायची नाही आत्ता म्हटलं माझ्या मनात विचार नाहीये पण जर उद्या जर समजा मी काही केलं पाऊल उचललं तर स्वतःचा राजकीय पक्ष काढील पण कोणाच्या हाताखाली काम करणार नाही ही गोष्ट मी माझी माझ्या मनाशी मी खुणगाटच बांधलेली होती सन्माननीय मान माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही तरी त्यातल्या त्या एकाला संधी दिली होती समजलंच नाही जाऊन दे पण तो झाला भूतकाळ त्याच्यामुळे असल्या कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही मी जे आपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती हा जो पक्ष आजपर्यंत उभा केलेला आहे त्याला अठरा वर्ष झाली आहेत ही असली गोष्ट माझ्या मनाला शिवत देखील नाही पण काय नाही मी आपला हसत होतो कारण त्यांचं काही करू शकत नाही आपण आज मला असे वाटते वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या गोष्टी येत होत्या मी खरं तर काही गोष्टी लिहून आणल्या हो होत्या तेव्हा हां मग ते काहीतरी जा जागा वाटप जागा वाटपाबद्दल चर्चा झाली पण मी तुम्हाला खरं सांगू ना मी शेवटचा जागा वाटपाच्या चर्चेला जो बसलो होतो एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याच्यानंतर मी आजपर्यंत जागा वाटपाच्या चर्चेला मी कधी बसलो नाही त्याच्यामुळे माझं टेम्परामेंटच नाही दोन तू घे चार मला दे मग ही नको ती तू घे तू ही घे मग मला इथे सरको मग ह्याला इथे मला ते जमत नाही माझ्याकडनं होणार मा नाही माझ्याकडनं जमणार नाही मग मला सांगितलं आमच्या निशाणीवरती लढा हे रेल्वे इंजिन आहे ना हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे माझ्याकडे आयत आलेलं नाही सहज आलंय चिन्ह म्हणून आता मी त्याच्यावरती लढवायचं अजिबात नाही चिन्हावरती कॉम्प्रोमाइज होणार नाही दिल्लीला गेलेले हे ठाकरे पहिलेच पत्रकारांना माहीत नसतं काही माहिती नसतात जुन्या गोष्टी काही कल्पना नसते आत्ताच्या काही गोष्टी माहिती असतात त्याच्यावरती आपले बस रेटायचं एकोणीसशे ऐंशी साली मी तुम्हाला म्हणून सांगतो एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे बाळासाहेब हे दिल्लीला इंदिराजींना भेटायला गेले होते संजय गांधींना भेटायला गेले होते आणि भेटीला जायला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही मला अनेक लोक येऊन घरी भेटतात म्हणून मी काय समजायचं वार हे आता माझ्या घरी भेटायला आलेत मला आता असं नाही समजत कोणी कोणाकडे भेटायला जात असतात गोष्टी लोक जात असतात त्यात मोठेपणा आणि कमीपणा कसला आला अहो वर्ष दीड वर्ष झाले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मायाशी बोलतायत आपण एकत्र आलं पाहिजे आपण एकत्र काहीतरी केलं पाहिजे म्हटलं शी म्हटलं काय केलं पाहिजे असं वर्ष दीड वर्ष ऐकतोय मग मी शेवटी एक काम केलं मी म्हटलं बाबा मला समजेना मला देवेंद्रजी पण सांग होते फडणवीस एकनाथजी पण सांग होते आपण एकत्र आलं पाहिजे एकत्र आलं पाहिजे म्हटलं म्हणजे एकत्र आलं पाहिजे म्हणजे आल काय आणि बघ त्याच्यात हे सगळे विषय निघाले मग मी आम्ही शानना फोन केला म्हटलं मला जरा भेटायचं तुम्हाला हे काय मला चाललंय मला समजत नाही आहे एकदा आपल्याशी बोलून मला काय नक्की ह्यांचं म्हणणं आहे ते मला एकदा कळ कळलं पाहिजे मग आमचं बोलणं झालं तिकडे मग इथे आल्यावरती आमच्या दोघं तिघांचं बोलणं झालं मग ते सगळं निशाणीवरती प्रकरण आलं मग लगेच सुरू झाले एका भेटीत एका दौऱ्यात मग आता त्या लाव रे तो व्हिडिओचं काय होणार मी तुम्हाला पहिली गोष्ट एक सांगतो थोडीशी पार्श्वभूमी देतो माझा जन्म ज्या घरात झाला त्या जा घरामध्ये शिवसेनेचा जन्म झाला मी पहिल्यापासून जे पाहत आलो महाननी बाळासाहेबांची शिवसेना पाहत आलो लहान असल्यापासून त्यांच्याबरोबर हिंडलो फिरलो अनेक ठिकाणी गेलो अनेक सभांना गेलो चॅलेंज सभांना गेलो त्याच्यामुळे माझ्या आयुष्यातला एकमेव तेव्हाचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली थोडा थोड्या काय काळासाठी असेल पण एकोणीशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या एक आसपास प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली आणि ती युती झाल्यानंतर शिवसेनेबरोबर जर सर्वाधिक माझे संबंध कोणाबरोबर आले असतील तर ते भारतीय जनता पक्षाबरोबर आले आमच्या गोपीनाथराव मुंडेंबरोबर आले प्रमोद महाजनांबरोबर आले आमच्या नितीन गडकरीजींबरोबर आले आणि ह्यांच्याबरोबरचे जे माझे संबंध होते हे राजकारणाच्या पलीकडचे पण होते माझा संबंध कधी काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादीत खूप नंतर पण काँग्रेसवाल्यांशी माझा तसा संबंध कधी आला नाही भेटी होत्या म्हणजे पु ल देशपांडे भाषेत सांगायचं तर काँग्रेसवाल्यांबरोबर भेटी होत्या पण गाठी पडल्या त्या भाजपवाल्यांबरोबर त्याच्यामुळे अनेक वेळाला त्यांच्याबरोबर माझे अगदी चांगले संबंध तेव्हापासून प्रस्थापित झाले मग आमचे प्रमोदजी गेले मग त्या दरम्यान मी गुजरात दौऱ्यावरती गेलो नरेंद्र मोदी यांच्याबरोबर माझे संबंध प्रस्थापित झाले मी गुजरात पाहिला ज्यावेळेला खूप चालू होतं की गुजरातमध्ये कशा प्रकारची प्रगती होते कशा प्रकारची डेव्हलपमेंट होते आणि ती सगळी प्रगती सगळी ती डेव्हलपमेंट मी पाहत होतो मला माहिती होतं मी त्याच्यानंतर मी जेव्हा बाहेर मी महाराष्ट्रामध्ये जेव्हा आलो मला पत्रकारांनी प्रश्न विचारले कसं वाटलं गुजरात म्हटलं गुजरात डेव्हलप होतंय पण महाराष्ट्र खूप पुढे आहे आणि मग त्यावेळेला ते दशे दसे त्यांच्याबरोबरचे संबंध माझे प्रस्थापित व्हायला लागलेत मग एक वेळ आली या देशामध्ये हा राज ठाकरे पहिला माणूस होता ज्यांनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं बोलणारा पहिला माणूस मी होतो त्यांच्याही पक्षातला कोणी बोललं नव्हतं तोपर्यंत मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो त्याच्यात माणसं बोलत असतात माणसं एक काही गोष्टी सांगत असतात माणसं स्वप्न दाखवत असतात स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आशा असते आणि बघ ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषणं त्यांची ऐकत होतो आणि दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं अरे मी जे ऐकत होतो ते आत्ता मला या पाच वर्षात दिसत नाहीये काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत आहेत नोटबंदी काही दिसते बुलेट ट्रेन काय दिसते मी तुम्हाला आजही सांगतो ज्या गोष्टी मला पटलेल्या नाहीत त्या मला पटलेल्या नाहीत उद्या कितीही संबंध परत चांगले झाले किंवा ना नाही झाले तरी ज्या गोष्टी मला चांगल्या वाटल्या स्वागत करणार ज्या गोष्टी नाही पटल्या विरोध करणार आणि ज्या माणसावरती सर्वाधिक विश्वास असतो अहो तीस वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती एकोणीशे चौऱ्याऐंशी साली त्याच्यानंतर वीस तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातात या देशाचं बहुमत आलं मी विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात काय काय गोष्टी घडू शकतात ज्यांचा संबंध नसतो ना तुमचा त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता दोन शिवाय आसळता दुर्लक्ष करता पण ज्यांच्यावरती प्रेम असतं ज्यांच्यावरती विश्वास असतो त्याला ज्या वेळेला कुठेतरी तडा जातोय असं दिसायला लागलं ला। तो जो राग आपला असतो तो राग आणि माझा राग तर टोकाचा आहे मी महाराष्ट्रावरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसांवरती प्रेम करतो महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवरती प्रेम करतो टोकाचा प्रेम करतो तसं एखाद्यावरती मी जर विश्वास टाकला तर मी टोकाचं प्रेम करतो पण मला जर समजा तशी गोष्ट दिसली नाही तर मी टोकाचा त्याला प्रतिकार करतो टोकाचा विरोध करतो तो टोकाचा विरोध तो दोन हजार एकोणीस सालच्या माझ्या त्या लाव रेतो व्हिडिओचं काय त्याला कोणीतरी टॅगलाईन दिली लावरे तो व्हिडिओ पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती, ती गोष्ट तुम्हाला दिसली असेल होय टोकाचा विरोध केला मी पण ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टी ज्याला घडल्या तीनशे सत्तर कलम ज्याला रद्द झालं त्यावेळेला अभिनंदन करणारं पहिलं ट्विट माझं होतं गेल्या पाच वर्षामध्ये ज्या गोष्टी चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं अभिनंदन आहे के स्वागत केलेलं आहे एनआरसीच्या बाजूनी मोर्चा काढलेला आहे जी गोष्ट योग्य ती योग्य जी गोष्ट अयोग्य अयोग्य